माणगाव नगरपंचायत हद्दीतील खांदाड गावातील काळ नदी किनारी नुकतंच नव्याने बांधण्यात आलेलं स्मशानभूमीचं बांधकाम निकृष्ट दर्जाचं झाल्याने आता स्मशानभूमी अखेरची घटका मोजत आहे. काळ नदीला आणखीन मोठा महापूर आल्यास काही महिन्यांपूर्वी बांधलेली स्मशानभूमी उद्घाटनापूर्वीच जमीनदोस्त होऊन पुरात वाहून जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे खांदाड गावातील ग्रामस्थांनी तीव्र भावना आणि संताप व्यक्त केला आहे. खांदाड गावात सोनभैरव मंदिराजवळ जुनी स्मशानभूमी मजबूत स्थितीत आहे. या स्मशानभूमीजवळच 6 महिन्यांपूर्वी नवीन स्मशानभूमी बांधण्यात आली होती. याच परिसरात पाण्याची टाकी आणि जलशुद्धीकरण केंद्र बांधण्यात येत आहे. मात्र नवीन स्मशानभूमीला चारही बाजूनी तडे गेले आहेत. नुकत्याच आलेल्या पुरात संपूर्ण बांधकाम डळमळीत झालं आहे. पाया दणकट आणि खोल न खोदल्यास हे ढासळण्याच्या अवस्थेत आहे. संपूर्ण स्मशानभूमीची दुरवस्था झाली असून हे बांधकाम कधीही ढासळू शकते अशी भीती व्यक्त करण्यात येत आहे. तर ही नवीन स्मशानभूमी बांधण्यासाठी खांदाड गावातील ग्रामस्थांनी जमीन दिली आहे. तर मात्र हे काम निकृष्ट दर्जाचं झाल्याने शासनाचे लाखो रुपये खर्च केलेले पाण्यात जाणार आहे. माणगाव नगरपंचायतीने हे बांधकाम ठेकेदारांकडून नव्याने करून घ्यावे, तसंच या ठेकेदाराला पुन्हा कोणत्याही प्रकारचा ठेका देण्यात येऊ नये अशी मागणी खांदाड गावातील ग्रामस्थांनी या ठिकाणी केली आहे.